एक महत्त्वाची बातमी भाजपच्या गोटात येते. भाजपचे नेते विनोद तावडेंवर एक मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. भाजपच्या सदस्यता नोंदणी अभियान प्रमुखपदी आता तावडेंची नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रीय पदाधिकारी बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. भाजपचे नेते विनोद तावडेंवर ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. विनोद तावडे हे सध्या मोठ्या जबाबदारीवर आहेत आणि त्यात आणखीनच मोठी जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली आहे. भाजपच्या सदस्यता नोंदणी अभियान प्रमुखपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांची बैठक आज भाजपची पार पडते आणि या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार आहेत आगामी काळासाठी. या बैठकीत मोठा निर्णय विनोद तावडेंसंदर्भातला घेण्यात आल्याचं पाहायला मिळालंय. एक महत्त्वाची बातमी भाजपच्या गोटात येते. भाजपचे नेते विनोद तावडेंवर एक मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. भाजपच्या सदस्यता नोंदणी अभियान प्रमुखपदी आता तावडेंची नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रीय पदाधिकारी बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. भाजपचे नेते विनोद तावडेंवर ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. विनोद तावडे हे सध्या मोठ्या जबाबदारीवर आहेत आणि त्यात आणखीनच मोठी जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली आहे. भाजपच्या सदस्यता नोंदणी अभियान प्रमुखपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांची बैठक आज भाजपची पार पडते आणि या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार आहेत आगामी काळासाठी. या बैठकीत मोठा निर्णय विनोद तावडेंसंदर्भातला घेण्यात आल्याचं पाहायला मिळालंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.